नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या वेळी योनीमध्ये लिंग कसं टाकायचं, म्हणजे जेणेकरून मुलीला वेदना कमी व मजा जास्त येईल, तर याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व तसेच तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आणि जाणून घेऊया की पहिल्या वेळी लिंग योनीमध्ये कसं टाकायचं, जेणेकरून मुलीला संभोगाचा परमोच्च आनंद मिळेल. तसं पाहायला गेलं तर जवळपास सर्वांनाच माहीत आहे की लिंग योनीमध्ये कसं टाकायचं ते, पण चुकीच्या पद्धतीने लिंग योनीमध्ये टाकलं तर दोघांना पण संभोगाचा आनंद येत नाही. कारण कोणत्याच स्त्रीला असं वाटत नाही की कोणताही पुरुष येऊन लगेच लिंग योनीमध्ये टाकून धक्के लावायला सुरुवात करायला पाहिजे. आणि त्यातच जेव्हा मुलीची पहिलीच वेळ असेल तर पहिल्या वेळी संभोग करताना मुलींना खूप त्रास होतो आणि अशात जर पुरुषाने चुकीच्या पद्धतीने लिंग योनीमध्ये टाकल्यास मुलीला फक्त वेदनाच होतात. आणि पहिल्या वेळी जर अशा वेदनादायक संभोगाचा अनुभव झाल्यास मुलीमध्ये कामेच्छा कमी होण्याचे प्रमाण वाढते व मुलींना नंतर संभोगाची इच्छा होत नाही. त्यामुळे पहिल्या वेळी संभोग करताना लिंग योनीत टाकण्यापूर्वी काही विशेष गोष्टीकडे प्रत्येक पुरुषाला लक्ष दिले पाहिजे. पहिल्या वेळेस संभोग करताना सर्वप्रथम मुलीला पूर्णपणे विश्वास दिला पाहिजे की तिला त्रास मुळीच होणार नाही, कारण मुलींना माहीत असतं की पहिल्या वेळी संभोग करताना त्रास होतो. त्यामुळे तिला प्रेमाने समजावून सांगितलं पाहिजे व तुम्ही तिला त्रास होऊ देणार नाही या गोष्टीची पूर्णपणे खात्री करून दिली पाहिजे. यानंतर मुलीला हळूहळू उत्तेजित करायला सुरुवात केली पाहिजे व यासाठी चुंबनापासून सुरुवात केली पाहिजे. अगोदर गालावर, नंतर मानेवर व नंतर ओठावर असं वेगवेगळ्या ठिकाणी चुंबन घेतलं पाहिजे. नंतर हळुवारपणे तिचे स्तन दाबायला सुरुवात केली पाहिजे व तिच्या नितंबावरून व तसेच मांडीवरून हळुवारपणे हात फिरवायला पाहिजे. नंतर हळूच तिच्या योनीवर हात फिरवायला पाहिजे व योनीवरील क्लिटोरिसला हळूहळू घर्षण केलं पाहिजे व जेव्हा तुम्हाला योनीमध्ये ओलावा झालेला दिसेल तेव्हा लिंग हळूहळू योनीमध्ये टाकायला पाहिजे व जेव्हा मुलीला त्रास होईल तेव्हा थोडा वेळ थांबायला पाहिजे व पुन्हा लिंग योनीमध्ये टाकायला पाहिजे. व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या वेळी जास्त घाई न करता व संभोग जितका हळूवार पद्धतीने करता येईल तितक्या हळूवार पद्धतीने करायला पाहिजे.